रामकृष्ण हरी मैत्रिणींनो, स्वागत आहे आपले सर्वांचे. असं माहीतच नव्हतं की आपण आज म्हणजे इथून Live घेणार आहेत. नाहीतर मी ट्रायपॉड आणला असता. पण असं आता हातातच मोबाईल घेऊन आपण आजचं Live जे आहे ते करू. तर बघा, आपण आजच्या Live फक्त आणि फक्त गप्पा करणार आहेत, कारण बरेच आपले Live मिस झाले. सोमवार, गुरुवार आपले हे Live झालेलेच नाहीये आणि आज आपला सोमवार असल्यामुळे आपण Live घेतोय आणि हे देखील मी Live पंढरपूरमधून करते. ठीक आहे. हे देखील मी Live पंढरपूरमधून करते. आवाज आवाज कमी आहे. हाय आरती ताई. एकदम मस्त आहे ताई, मी मस्त मजेत आहे. बघितलं म्हणजे मी आज मला Live घ्यायचा आहे ही पोस्ट पण केलेली नव्हती, तरी पण बऱ्याच मैत्रिणी आहेत आपल्या अवेलेबल. आणि आता बघा, कविता ताईंचा हाय आलेला आहे आणि नेमकं तुम्हाला मी आता गंमत सांगते इथं. ह्या ज्या कविता ताई आहेत ना, त्या माझे सबस्क्रायबर आहेत, तुमच्यापैकीच एक आहेत. आणि नेमकी मी इथं आलेली आहे असं त्यांना माहीत झालं की त्यांनी मला विचारून घेतलं मोबाईलवर की ताई तुम्ही आल्या आहेत तर इथं आहेत का, मी तुम्हाला भेटायला येऊ का? मग मी त्यांना हो म्हटलं, म्हटलं ठीक आहे या तुम्ही. आणि काय चमत्कार झाला माहिती आहे का, त्या ताई मला स्वतः म्हणजे खरंच भेटायला आल्या इथं. बघा.
नमस्ते सर्व ताईंना. तर मला छायाताईंना भेटून खूप छान असं वाटलं. आणि बघा, त्यांनी जे प्रिन्स कट शिकवलेलं होतं ना, मग त्यांना दाखवण्यासाठी पण मी साडी घातली, नाहीतर मी ड्रेस घालणार होते. आणि त्यांनी सांगतील की मला Blouse कसा आलेला आहे मोबाईलवरती बघून.
<chuckles> तर बघा, खरंच त्यांनी म्हणजे मोबाईलवर बघून बघून एवढं छान असं काम केलेलं आहे. खूप सुंदर असं Blouse त्यांनी शिवून घेतलेलं आहे, एकदम मस्त. आणि मला तर वाटलंच नव्हतं की ह्या ताई मला भेटायला येतील म्हणून.
<laughs> प्रिन्स कट मला जमत नव्हते, त्यामुळं मग आहे ना मी प्रिन्स कट ताईंचे सगळे व्हिडिओ बघून बघून मी स्वतः शिकलेली आहे.
<chuckles> तर बघा, जसं मी असं ऑफलाईनमध्ये दाखवते ना, तर ऑफलाईन तर बऱ्याच लेडीजला लक्षात येतं, पण ऑनलाईन देखील तुम्हा सर्वांना लक्षात येते. आणि तुमच्यातलीच एक ताई ही पण आहे की ह्या ताईंना एवढं छान असं जमते.
हा, मी एक उदाहरण आहे की खरंच तुम्हाला पण लक्षात येईल की आपल्याला इथं काही चुकीचं शिकवलेलं जाणार नाही.
तर
जे काही शिकवलं जाईल ते म्हणजे खरं असेल सगळं. आणि खरंच तुम्ही सर्वजण आहे ना, छान असा विश्वास ठेवून हा क्लास करा. ज्यांना कोणाला जरी जास्त शिकला नसला तरी पण तुम्हाला हा क्लास केल्यावरती तुम्हाला नक्कीच जमणार आहे सर्व काही.
<chuckles>
आज म्हणजे बघा आपण जसं की मी आता पंढरपूरमध्ये श्री विठ्ठलाच्या दर्शनासाठी आलेले आहे आणि माझं झालं पण दर्शन. आणि नेमकं म्हणजे बघा श्री विठ्ठल तर मला मिळालेच मिळाले, पण एक मैत्रीण देखील <chuckles> एकदम छान अशी मैत्रीण पण मिळाली.
छान अशी मैत्रीण <chuckles> भेटले आम्ही दोघी.
कधी मला वाटलं पण नव्हतं. बघा रक्ताचे नाते पण असतात आणि मैत्रीचे नाते पण असतात. त्यातलं एकदम सुंदर असं उदाहरण इथं म्हणजे तुम्हाला मी दाखवत आहे. मला खरंच कधी वाटलं नव्हतं की मी या ताईंना भेटेल किंवा यांना पण गॅरंटी नव्हती की मी त्यांना भेटणार आहे असं म्हणून.
गॅरंटी नव्हती. पण योगायोग असा होता, की आम्ही भेटणारच असं काहीतरी पांडुरंगाने पण ठरवलं असेल, त्यामुळे आम्ही आज इथं छान असं पंढरपूरमध्ये भेटलेलो आहोत.
असं.
<chuckles>
असं. <chuckles> मला वाटलं, म्हटलं ठीक आहे आता हे म्हणतायत भेटायला यायचं. मी त्यांना हो म्हटलं, पण आता यांना पंढरपूर जर जवळ पडत असेल, तर ह्या येतील आणि त्यांना जवळ होतं म्हणून त्या आल्याच खरं मला भेटायला.
<chuckles>
म्हणजे नेमका काल रात्री माझं त्यांच्याशी बोलणं झालं मोबाईलवर WhatsAppला मी त्यांना हो सांगितलं. म्हटलं, "या ताई तुम्ही मला भेटायला." आणि त्या आल्या आणि नंतर त्यांनी मला कॉल केला, की "ताई तुम्ही कुठे? काय?" असं आणि मग तेव्हा कुठे जाऊन आमची भेट झालेली आहे. मग म्हटलं चला आज आपला नेमका योगायोग सोमवार पण आहे आणि आपले Live कधीचे मिस होत आहे. नेमकं आपल्या इथे एक सोमवारी अशा घाणेरड्या कमेंटमुळे मी Live घेतलेले नव्हते आणि बऱ्याच मैत्रिणींना असं वाटलं असेल, की ह्या ताई आता Live घेता का नाही घेता. पण कसं आपले Live कंटिन्यू चालू असणार आहेत. आपण Live क्लास कधी बंदच करणार नाही. कारण असे बरेच लोकं येतील जे आपल्याला मागे खेचण्याचा प्रयत्न करतील.
हां, मागं खेचण्याचा प्रयत्न करतील.
आणि मला प्रोत्साहन म्हणून ह्या ताईंनीच मला खूपच असं एकदम छान असं सांगितलं, की "ताई तुम्ही ह्या अशा लोकांकडे लक्ष देऊ नका.
<chuckles>
कारण तुमची आता हळू-हळू प्रगती होईल. तसे-तसे लोकं तुम्हाला मागे खेचण्याचे प्रयत्न करतील."
खेचणारच. हो.
आणि म्हणूनच मग म्हटलं चला नको आता बऱ्याच मैत्रिणींचा आपला जीव अडकलेला आहे आणि खरंच माझ्या मनाला एकदम समाधान वाटतं, की मी एवढं म्हणजे असं एकदम चांगलं माझ्याकडून देवाने असं एक कार्य करून घेतलेलं आहे, की एवढ्या लोकांच्या मनात मी जागा अशी थोडीशी एक बनवलेली आहे, की एक आता बघा ह्या ताईंना इतका आनंद झाला मला भेटून, की <chuckles>
होय, मला खूपच आनंद झाला आणि ह्यांना असं वाटतं, की मी घरी न्यावं, पण ह्यांच्याबरोबर बरेच जण आल्यामुळे आहे ना, मग त्या काही माझ्या घरी येऊ शकणार नाहीत, म्हणून मग मीच आले.
असं. असं.
आणि आता इथे कमेंट पण आहे रेखाताईंची, की तर आम्ही पहिल्यांदाच भेटलेलो आहे आणि मी स्वतःला खरंच खूप नशीबवान समजते, की पहिली मीच भेटलेली आहे त्यांना.
अ, <chuckles> पहिले
<chuckles>
<chuckles> तर बघा आता खरंच ना खूपच एकदम छान असं आणि नेमकं म्हणजे कविता ताईची आणि माझी भेट झाली तेव्हा जर का असं वरून एखाद कॅमेरा राहिला असता तर ती भेट चा देखील तुम्हाला लाभ मिळाला असता. पण असं मी एक छोटासा व्हिडिओ बनवलेला आहे आणि तो व्हिडिओ देखील मी नक्कीच तुम्हा सर्वांसोबत शेअर करणार आहे.
<chuckles> हं.
तर खूपच सुंदर एकदम छान असं मला हे म्हणजे पंढरपूरमध्ये एकदम मस्त गिफ्ट मिळालेलं आहे मैत्रिणीचं.
<laughs> मला पण छान असं गिफ्ट भेटलेलं आहे.
<chuckles>
मला जास्त मैत्रिणी नाहीत आणि थोड्याच आहेत, पण त्या माझ्या खूपच जीवाभावाच्या आणि काळजाच्या आहेत आणि त्यातल्याच एक छायाताई पण आहेत. <chuckles>
इथं एकदम मस्त आम्ही निवांत वातावरणात बसलेले आहेत.
आणि त्यांच्यामुळे तुम्ही सुद्धा खूप छान-छान मला मैत्रिणी सुद्धा भेटलेल्या आहात.
<chuckles>
मी Live तुमच्या सर्वांच्या पण कमेंट वाचत असते.
आता आपण मैत्रिणींच्या कमेंट बघू.
हां.
<laughs> रेखाताई म्हणताय आल्या बेलाम.
नाशिकवरून.
तुम्हाला हो, तुम्हाला पण मिळेल ताई, कारण नाशिकला पण येणं जाणं असतं.
हं, हं.
आता जर नेमकं कधी येणं होईल माझं, तर मी तसं बघेन, तुमच्याशी कॉन्टॅक्ट करेल आणि तुम्हाला पण मी नक्कीच भेटणार आहे. हे दर्शन शेवाडेवाले पण ताईंचं काहीतरी नाव आहे.
हं.
असं हे निरंजन अंबारे. हा, हे न्यूज आहेत, कारण हे आपल्या लाईव्हमध्ये कधी आलेले नाही.
हं.
नाशिकवरूनच बोलताय. रेखाताईंची कमेंट आहे.
पहिल्यांदाच भेटली.
<laughs> पहिलीच भेट आणि तीही पंढरपुरात. हो.
<chuckles>
<laughs> खरंच खूपच एकदम भारी अशी भेट झालेली आहे आमची दोघींची इथं. आरती ताई म्हणताय, मी गुरुवारी मेसेज केलेला तुम्हाला क्लाससाठी. हो का? मी बघितला का नाही बघितला कोणास ठाऊक, पण माझं सध्या म्हणजे पंढरपूर यायचं होतं मला, त्यासाठी मला माझ्या कामांचं नियोजन करायचं असल्यामुळे मी मोबाईलकडे पण थोडा दुर्लक्षच झाला आणि व्हिडिओ देखील आपल्या वेळेवर येत नाही. याचं कारण पण हेच आहे की मला वेळच मिळत नाहीये. तसे शूट तर झालेलेच आहे, पण आता इथं एवढा गोंधळ असल्यामुळे आणि लांब म्हटल्यावर कसं मोबाईल चार्जिंग पण आपला नसतो कधी-कधी, <laughs> कारण घर आणि बाहेर वेगळंच असतं, त्यामुळे व्हिडिओ पण माझे येत नाहीयेत. मग म्हटलं चला आता आपण का नाही आपलं हे लाईव्ह जे आहे ते सोमवारचं घेऊया आणि थोड्याशाच मी तुमच्यासोबत फक्त 5-10 मिनिटच गप्पा करणार आहे. आपलं लाईव्ह काही एवढं जास्तीचं चालणार नाहीये. आरती ताई काय म्हणताय? <laughs> ग्रेट भेट.
<chuckles>
<laughs> हो, खरंच खूपच छान भेट. रुपाली ताईंची कमेंट आहे.
पंढरपूरला आले. हं, हं.
हा, असं का? <laughs> या मग तुम्ही या रविवारी यायला पाहिजे होतं. <laughs> नाही तर मग आपली खरंच भेट झाली असती रुपाली ताई. <laughs> भेटायचे होते. रविवार तर होता पण मिस झाला तुमच्याने, कारण आम्ही इथं शनिवारच्या दिवशी आम्ही तिथून निघाले आणि इथं रविवारच्या दिवशी रात्री म्हणजे 12 वाजेलाच आम्ही पोचले आणि रविवारीच आमची भेट झाली, देवाची दर्शन घेतलं आणि आज आपला सोमवार आहे. हो, ह्या दर्शन शेवाडेवाल्या जे ताई आहेत आणि तुमचं नाव पण द्या ना ताई, आणि आयडी तुमच्या नावाची चेंज करून घ्या, म्हणजे नाव घेऊन बोलायला बरं पडतं. तुम्ही पण नाशिकला राहतात?
वर्ष.
ठीक आहे. नाशिकला येणं तर होईलच. आता नेमकं मागे बघा आपल्या वणीगडाची यात्रा होती, तेव्हाच आम्ही दोघे जण मोटरसायकलने नाशिकला आलेले होते. म्हणजे वणीगडावरती आले आणि तिथून आपलं नाशिक काही जास्त दूर नाहीये. तर येऊ आम्ही, नक्कीच येऊ तुम्हाला पण भेटायला. <laughs> वर्षा नाव सांगितलं.
हं, वर्ष सांगितले.
हम्म.
बघा असे काही लोक येतात आणि अशी खराब कमेंट करून <chuckles> जाते.
<laughs>
खरं ज्यांना खरं शिवण क्लासची आवड आहे, त्यांनीच या. इथं कोण बसलेलं आहे, काय शिकवत आहेत, हे पण तुम्ही थोडंसं लक्षात घेतलं ना, तर तुम्ही अशा कमेंट नाही करणार. मलाही माझ्या मोबाईलवरून कमेंट करता येतात, पण मला आज लाईव्हमध्येच बोलायला भेटत आहे, तर सांगते, आपल्या समोर कोण पण शिकवत असू, ते एक आपले गुरु असतात. तर गुरूंना जर आपण अशा कमेंट केल्या तर सांगा आपल्याला म्हणजे किती मोठं पाप लागेल. त्यामुळं तुम्ही अशा काही कमेंट करत जाऊ नका. आणि जरी तुम्ही आता पाहत असला तर तुम्ही तुमची कमेंट डिलीट करावी असं मला तरी वाटतंय. प्लीज दादा, तुम्ही तुमची कमेंट डिलीट करावी. सगळ्यांचे देव एकच असतात, त्यामुळं थोडंसं देवावरही विश्वास ठेवा. सगळं इथंच करायचं आणि इथंच फेडायचं आहे.
असं मी अशा कमेंट्सकडे लक्ष देत नाहीये आणि याच्यासाठी बघा मला असं म्हणजे मी तर नेहमी सांगत असते, की आपला आत्मविश्वास एकदम पक्का असायला हवा. आपल्या स्वतःवरती विश्वास राहिला म्हणजे कोणी काहीही बोलेल तरी आपल्याला काही फरक पडत नाही. कारण आपले चांगले कर्म असले, तर तो आपल्या नेहमी पाठीशी असतो. त्यामुळे समोरचा व्यक्ती आपल्यासोबत काय गप्पा करतोय, नेमका Live कशाचा चालू आहे, हे तरी बघायचं आणि मग तेव्हाच कमेंट करायची. आणि अशा असो आता ठीक आहे. <chuckles> जास्त आपल्याला या विषयावर बोलायचं नाहीये.
हं, हं.
अशाच घाणेरड्या आता हे तरी एवढी याने हे केलेलं नाहीये.
हां.
पण तो एक होता बिचारा मागे कोण होता. त्याच्या तर डोक्यालाच ताण पडलेला मला वाटलं, म्हटलं काहीतरी फरक आहे याच्यावर झालेला. <chuckles> आणि असं पण आपण आता मी फक्त माझ्या YouTubeच्या मैत्रिणींसाठी आज Live आलेले आहे आणि खरं खास माझ्या हे YouTubeच्या सर्व सबस्क्रायबर ताईंसाठीच मी इथं Live घेते, की आपण दोन शब्द अशा गप्पा करून घेऊ आणि तुमच्यापैकीच एक ताई मला इथं भेटायला आली आणि त्यांच्यासोबत माझी अशी भेट झाली, एकदम छान अशी भेट, की ही भेट म्हणजे मला आयुष्यभराची आठवण राहील.
फुलाचा किती छान वास हो. <chuckles>
कधीच असं वाटलंच नव्हतं, की मी असं कधी कोणासोबत भेटगाठ माझी होईल असं म्हणून आणि त्यांना पण वाटलं नव्हतं, की माझ्याशी माझ्याशी भेट होईल म्हणून असं.
मला पण वाटले नव्हते. <chuckles>
<clears throat> हो ना, रेखाताई म्हणताय देवाच्या पंढरपुरातही. <laughs> बघा आता कसं झालेलं आहे रेखाताई, लोकं देवाला देखील म्हणजे त्यांना असं हेच म्हणजे असं भीतीच राहिलेली नाहीये, की आपल्याला आपल्या कर्माचे फळ इथंच भरायचे आहेत का काय असं म्हणून. चला मग आता आपण <chuckles> आज आपल्याला एवढ्याच गप्पा करायच्या होत्या आणि अजून जास्त वेळ जर Live चालू ठेवला तर मग असेच आपल्या लाईव्हमध्ये कोणी कोणी येत राहील आणि असं ते आपल्याला फक्त सबस्क्रायबरसाठी देखील अलाउड ठेवता येतं. पण मला इथं फक्त आणि फक्त थोडासा छोटासा Live घ्यायचा होता आणि ते तुमच्यासोबत शेअर करायचा होता. एकदम सुंदर असा क्षण, सोनेरी जो क्षण म्हणतो ना आपण त्याला, जो आपण विसरणार नाही कधी आयुष्यात.
तो माझ्या आयुष्यात आला आणि ह्या ताईंच्या आयुष्यात देखील की यांच्यासोबत भेटगाठ झाली.
हो, माझ्या भेटगाठ झाली.
आणि म्हटलं चला आता तुम्ही आहेत सोबत, म्हणून मी यांना रात्रीच म्हटलेलं होतं की चला म्हटलं तुम्ही उद्या येतायत ना मला भेटायला, तर मी तुमच्यासोबतच Live घेते असं म्हणून.
पण मी ताईंना म्हणलं होतं, की तुम्ही पंढरपूरमध्ये आहात असं सांगू नका, तरी पण त्यांनी सांगितले. <laughs>
<laughs>
कारण की अशा कमेंट येतात ना, त्यामुळे थोडंसं आपल्या लेडीजला भीती असते. त्यामुळं मग काळजीपोटी म्हटलं, की नका सांगू, पण असू दे आता तुम्हाला सगळ्यांना माहिती झालं. तर त्या आता निघतीलच, त्यामुळं काय त्या इथं कोणाला भेटणार नाहीत.
<laughs> कोणी किती पण आलं तरी काही कोणाला भेटणार नाही.
<laughs> हां.
ही गोष्ट बरोबर आहे.
तर तुम्हाला सर्वांना भेटून मला पण छान वाटलं. तर असाच ताईंना सपोर्ट करा आणि छान-छान लाईक करा आणि सबस्क्राईब पण करा. आणि खरंच ह्या मी सांगते, आता तुम्ही पाहताय की मी पण त्यांचे चॅनल बघूनच Blouse शिकलेले आहे. म्हणजे खात्री ठेवा की हा चॅनल खरंच खात्रीशीर आहे असं.
आता कसं आहे, आता ह्या ताई तर यांच्याशी माझी कुठून कुठं काहीच ओळख नव्हती. विशेष म्हणजे नातेसंबंध काहीच नाही. आता यांच्यात आणि माझ्यात कमीत कमी 550 किलोमीटरचं अंतर आहे.
अंतर आहे.
<chuckles> एवढ्या अंतरावरून त्या एवढ्या लांबून त्या मला बघतात आणि फक्त आणि फक्त मोबाईलवर बघून त्यांनी एकदम छान असे प्रयत्न केले आणि त्यांचे ब्लाऊजचे फोटो वगैरे ते मला दाखवत असतात, नेहमी विचारत असतात. आणि मी पण असा एक विश्वास ठेवून जसं मी माझ्या इतर सर्व मैत्रिणींना माझा WhatsApp number दिलाय तो दुसरावाला. आता मला ती पण भीती वाटायला लागली की माझा नंबर देऊ की नाही असं कोणाला.
हां, हां, हां.
पण अशा बऱ्याच मैत्रिणी की तुम्ही तुमचं नाव जेव्हा मला पूर्णपणे देता ना Instagramवरती, तेव्हा मग मी नंबर देते आणि तो फक्त WhatsApp असतो, कारण मला कॉल घ्यायला अजिबात वेळ राहत नाही.
नाही, तुम्ही ते चॅनल काढले ना WhatsApp, त्याच्यावरती करा, जेणेकरून तुमचाही नंबर इतरांना नाही दिसणार आणि ह्यांचाही नंबर इतरांना त्याच्यावर दिसत नाही.
हां. असं दिसणार.
कारण की मी पण खूप प्रयत्न केलता की त्यांना मेसेज जातात का बघण्यासाठी, पण नाही.
हां.
आणि आपले नंबर सेफमध्ये राहतात.
सेफमध्ये राहतात.
त्यामुळे तुम्ही आहे ना त्या चॅनलला फॉलो करा, म्हणजे ना त्यांनी जे काही टाकले त्या चॅनलवरती ते तुम्हाला पाहायला पण भेटेल.
असं. मग तसं पण चालतंय. म्हणजे WhatsAppवरती ठीक आहे, मलाच एकटीला मेसेज वगैरे टाकता येतील, पण तो नंबर मात्र तुम्हाला नक्की बघायला मिळेल.
आणि तुमचे नंबर पण सेफ राहतील नाही का, आपले नंबर पण सेफ राहतील तिथं.
असं. सेफ राहतील. हो, हो. ते नंबर तर येतच नाही तिथं, कोणाचाच नंबर येत नाही.
हां, कोणाचाच येत नाही. हां.
तसं ज्या Insta वगैरे यूज करत नसतील त्यांना मी मेल आयडी पण सांगितलेली आहे, की तुम्ही मला ईमेलवर पण करू शकता मेसेज, म्हणजे त्याद्वारे पण तुम्हाला एक असं मिळू शकतो. रेखाताईंची कमेंट आहे. ज्या झाडाची फळ त्या झाडाखालीच पडतात. आपले विचार चांगले आहेत.
<chuckles>
हो. <laughs> बरोबर आहे रेखाताई.
वंदनाताई काय म्हणताय?
आता मी जसं ह्यांचे Live बघते ना, तसं रेखाताई आहेत, परत अन्नपूर्णाताई आहेत, म्हणजे मी त्यांच्या कमेंट मी सारखं पाहत असते.
हां. <laughs> वंदनाताई म्हणताय Live लोकेशन कधीच मी शेअर करत नाही. पण आज मी बाहेरच आलेले आहे आणि असं आपल्याला काही शेअर करायचं नाही.
तेच.
<laughs> पण आता कसं आहे आपलं समजा YouTubeला चॅनल आहे म्हटल्यावर आता तुमच्यातल्याच बऱ्यापैकी मैत्रिणीची अशी इच्छा जागृत होते मनात, की नेमक्या आपण ह्या ज्या ताईंना बघतोय मोबाईलवरती, हे आपल्याशी कुठून बोलत असतील, कुठं राहत असतील, असं. आणि एक ना एक दिवस हे तुम्हाला माहीत असणं गरजेचं आहे, की जेणेकरून आपण असं म्हणजे कुठं जाणं-येणं झालं तर जशा मला ह्या ताई आज इथं भेटल्या योगायोगाने, तसंच असं कुठं ना कुठं काही प्रसंग पडला, तर आपली भेटगाठ अशी होऊ शकते.
हं.
चला मग सर्वच ताईंना माझ्याकडून रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी माझ्याकडून पण सर्वांना.
चला तर आता आपण भेटूया म्हणजे येणाऱ्या गुरुवारी बघते मी, जर माझी तब्येत चांगली राहिली तर आपण गुरुवारचा Live घेऊ, नाहीतर मग सोमवारपासून आपला Live क्लास कंटिन्यू चालू राहणार आहे. तर प्रत्येकाने आपापलं म्हणजे नोटबुक वगैरे सर्व जे आहे ते रेडी ठेवायचं आणि क्लास आपला आतापर्यंत कुठपर्यंत आला ते सर्व काही तुम्ही प्रॅक्टिस करत राहा, न्यूजपेपरवरती ट्राय करत राहा आणि तुम्ही जे काही केलेलं असेल ते मला तुम्ही WhatsAppवरती टाकू शकता. चला मग सर्वांनाच आता पुन्हा एकदा रामकृष्ण हरी. भेटूया आता आपण डायरेक्ट पुढच्या सोमवारी. तोपर्यंत सर्वांनी स्वस्थ राहा, मस्त राहा, आपापली काळजी घ्या.